हे ना खूप जुनं आहे, म्हणजे खूप जुनं. दोन द्या. हां. तर आता सकाळचे दहा वाजले आहे आणि आई इकडे आराम करते आहे. आईला म्हणलं तू आराम कर, आम्ही आज वरचं सगळं आवरून घेतो. तर चला तुम्हाला दाखवते वरती. आईला बरं पण नाही आहे. तर इकडे वरच्या बाहेरची जी बाल्कनी आहे ना, त्याच्या जाळ्या सगळ्या काढते ही. सगळी साफसफाई करायला काढली आहे. आणि आज दादांचं सहा दिवस झाले आहे, पाच दिवस पूर्ण झाले आहे आणि सहाव्या दिवशी आम्ही हे सगळं साफसफाईला सुरुवात केली आहे. तिकडं ती जाळ्या काढते वरती आणि हे सगळं आम्ही सगळं धुवून घेणार आहे, हे सगळं काढणार आहे. तर सगळं दादांचं सामान आहे माझ्या. हे बघा आमच्या दादांचे बुक बिक, पुस्तकं वाचायचे, ते सगळं सामान आहे त्यांचं. पायाला पट्ट्या कराव्या लागायच्या ना, म्हणून मी सगळं आणून ठेवलं होतं इथं. कापूस त्यांच्या पायाला सगळं आणून ठेवलं होतं. आणि मग गेलं ते कोलकाताला, म्हणलं तुम्हाला कोणी आणून देणार नाही दादा, मी सगळं आणून ठेवते. हे ना खूप जुनं आहे, म्हणजे खूप जुनं, म्हणजे याच्यामध्ये नाही बाहुली ठेवायची नाही, इथे लटकून ठेवायची ते पहिले. हा झोका अजूनपर्यंत ठेवलाय तुम्ही? <laughs> मी बनवून घेतला होता माझ्या एका मैत्रिणीकडनं हा जोळा, आणि त्यात बाहुली ठेवायची. इथे दादांचे सगळे कपडे एका कपड्यामध्ये बांधते. आणि तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या मला की तुम्ही त्यांचे काही घरात ठेवू नका कपडे, त्यांच्या वस्तू काहीच ठेवू नका. मला विचार नव्हता की हे कपडे मी कुणाला देऊन टाकेल, पण तुमच्या एवढ्या कमेंट्स मी वाचल्या ना, तर प्रत्येकाची हीच कमेंट आहे की ताई तुम्ही कपडे देऊन टाका. तर आता ही कपडे मी अशीच देणार नाही, ह्याला मी लॉन्ड्री करते, स्वच्छ धुवून वगैरे मग एखाद्या गरिबाला देऊन टाकेल मी. तर आता मी हे सगळं एका रुमालात बांधते आणि साईडला ठेवून देते तात्पुरतं.
तुमच्या सर्वांच्या कमेंट्स होत्या ताई तुम्ही डाय दादांना डायपर वापरा, त्यामुळे मी ब डायपर पण आणून ठेवले होते बघा इथे. तुम्ही सगळेजण माझी फॅमिली आहात, तुम्ही माझ्या सुखात दुःखात सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या सामील होतात आणि प्रत्येक गोष्ट मला कमेंट करून समजवत असतात. तुमच्या कमेंट्समुळे मला खूप सारा सपोर्ट भेटतो आणि यापुढेही तुम्ही मला असेच कमेंट करून सांगत जा. तुम्ही सांगितलं म्हणून मी दादांचे कपडे देत आहे. आता ही गादी, ह्या उशा, ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या ह्याही मला कमेंट करून सांगा की मी ह्या सगळ्या गोष्टी काय करू ह्या सगळ्या, तर नक्की सांगा मला. मी स्वतः ही खिडकी वगैरे सगळी साफ करत आहे आणि आज पहिल्यांदा मी ह्या सगळ्या वस्तूंना हात लावते. आमचे दादा रागवतील मला, सगळ्या वस्तूंना मी आज हात लावते. कोणाचा आहे हा चष्मा? दादाचा आहे? दोन दोन चष्मे आहे का दादाचे?
दोन काय
दोन एवढे चष्मे ठेव रे, सगळे व्यवस्थित सांभाळून ठेव. पुसून आहे ना हे चष्मे सगळे इथं खिडकीत खिडकीमध्ये राहून द्या. इथे हे सगळं शेकोटीचं सामान आहे, हे सगळं पिशवीमध्ये भरतोय विराज. दादांना थंडी वाजायची ना त्यावेळेस दादांना आम्ही शेकोटे वगैरे करून देत होतो आम्ही. तर हे सगळं रिकामं करतोय विराज. काय सापडलं?
सगळे तुकडे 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 नोटा काय जपून ठेवायचे बरं?
अगं बाया, दादाचे पैसे.
हा काय काय जपून ठेवायचे बरं याला? एक तरी तुकडा आहे का नीट?
आई कशात सापडले ग?
या डब्यात नाही, कसे तुकडे तुकडे
ही नोट चांगली पन्नासची.
ही ही नोट
नाहीये, चांगली नाही, कोतरलेली पाचशेची आहे तिथं.
जुनी नोट आहे बघ ही, है ना?
हम्म.
कसे सांभाळून ठेवलं बाई.
पण अशा फाटक्या नोटा नाही ठेवू.
तर खराटा घे तर.
मधून घेतला पलंगा खालून.
हा पाणी परत चालू आहे आता. हे पहिले घाण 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 पाणी काढलं ना. फोटो आहे, साहिलचा फोटो सापडला आत्ताचा सामानामध्ये. खिडकी पूर्ण धुतली आहे बघा इथं, सगळं आवरलं आहे.
काय राहिलं? झालंय सगळं आवरून. आहे बघा. काय आलं? दादाचे कपडे ठेवले इकडं आम्ही. हे सगळे धुवायला जाईन दादाचे कपडे. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज दादांना जाऊन पाच दिवस झाले आहे. घर सगळं वरती आवरलं आहे, तुम्ही बघितलंच आहे. आणि प्रत्येकजण घराला पेंटिंग वगैरे देतं, पण आमचं घर एवढं मोठं आहे ना, पेंटिंग देणं एवढं सोप म्हणजे सोपं नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही फक्त वरचं धुतलं आहे, खाली धुवायचं बाकी आहे. म्हटलं उद्या परवा खालचं सगळं आवरून घेऊ. आणि आता विराज पण चालला आहे आणि विराजची सोमवारपासून एक्झाम चालू होणार आहे. तर त्याचा एक खूप अभ्यास बुडतो आहे. आणि तुमच्या सर्वांची खूप कमेंट आहे की तुम्ही विराजला पाठवून द्या, पाठवून द्या. पण विराज असला ना मला फार असं आधार वाटतो, त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं एक दोन दिवस सोबत राहा माझ्या. तर आज चालला आहे विराज आणि त्याला चालले आहे मी सोडवायला. तर तुम्ही सगळ्यांनी विराजला आशीर्वाद द्या, विराजला एक्झाम चांगले जावो. चोवीस तारखेपासून दहावीची एक्झाम चालू होत आहे. तर त्याचे आता क्लासेस आहे हॉस्टेलमध्ये चालू. तर ठीक आहे. आणि दहावा माझ्या वडिलांचा ज्या दिवशी आहे त्या दिवशी विराजचा पहिला पेपर आहे. त्याच्यामुळे माझ्या वडिलांच्या दहाव्याला विराजला आणणं ना म्हणजे पॉसिबल नाही आहे. तर खूप ठीक आहे, चला मग सोडून येऊ विराजला. चला. आजीच्या पाया पड.
Bye bye.
कडेला बसला का?
हा.
बसले घे जा. त्यांना म्हणलं तुला पेन वगैरे काय घ्यायचं ते सगळं इथंच घेऊन टाक, परत कोणी एवढं लांब येणार नाही. आणि आम्हाला ना खूप काम आहे, दहावाचं बघायचं, माझ्या वडिलांचं तेरावा, सगळं आम्हालाच बघायचं आहे. त्याच्यामुळं त्याला म्हटलं तू आता जा आणि तू तुझं अभ्यासाकडे लक्ष दे, आम्ही सगळं इकडं बघू म्हटलं. हा चल ये.
मारा बघ दोघांना खरं.
घेतले का बघू? कोणते घेतले?
ए, ऐक ना, तिची शाई पाहिजे काय?
अरे तर आता पोहोचलो आहे आम्ही हॉस्टेलला.
जातो मी.
विराज गेला आहे इथूनच बाहेर नसताना सोडलं तर म्हण चला. हा नको बस इथंच, बस इथं.
इकडून बसायचं
तर गेला आहे विराज. चला आता आम्हाला ना थोडा भाजीपाला घ्यायचा आहे, घरी काहीच भाजी नाहीये. जाता जाता थोडा भाजीपाला घेऊन जाऊ. ऐका ना, तिथं थोडं मालदा रोडला घ्या ना, भाजीपाला घ्यायचा आहे थोडासा. मालदा रोडला इथं नाही ना भेटणार भाजीपाला. पुढे आहे की लसूण? चल सर, एक किलो द्या, एक किलो.
तेव्हा तुकडा नाही टाकला नाही, बारीक येणार कापाय.
दोन द्या. हा घे रे पिशवीत टाक. पोरं म्हणले आज तू उसाचा रस प्यायचा, आता म्हणलं थांबलोय मग इथं. इकडे भाजीपाला भेटतो, इथंच रस पिऊ घालते यांना. कांदे कसे हो?
पिशवी.
चाळीस रुपये एक किलो द्या वाटाणा. चांगलं द्या हो, खराब नका देऊ.
खराब एखादी अर्धी शेंग
या का किती खराब खराब बघा एवढं नाही नाही टा काढा, थांबा जरा मी बघते.
निवडून टाका. हा, तुमच्या हाताने टाका.
मिरच्या कशा दिल्या? बटाटे घ्यायचे का?
दर ठेव, फक्त हरभरा मिक्स करा. दर रे.
एक
इथे कांदे घेते मी. कांदे इतके महाग आहे ना, चाळीस रुपये किलो बोलला. तर म्हटलं जास्त घेते मी, चार किलो मला पस्तीस रुपयाने द्या. तर ठीक आहे घ्या म्हटलं. आतमध्ये सरक ना आतमध्ये. तर आता संध्याकाळचे सहा वाजले, आता आम्ही निघालो आहे घरी. सगळा भाजीपाला जवळजवळ घेतला आहे. इतका महाग भाजीपाला, कांदे जवळजवळ चाळीस रुपये किलो कांदे. आणि आता घरामध्ये कसं पाहुणे येतील जातील, भाजी नाही काय नाही घरामध्ये. अजून तर घरामध्ये राशन पण सुद्धा काहीच नाही, सगळं संपलेलं आहे. उद्या मला म्हटलं उद्या जाऊन थोडं थोडं राशन घेऊन येऊ उद्या. आणि आता पुढे आम्हाला परत दहावीची पण तयारी करायची, खूप सारी म्हणजे कामं आहेत खूप सारे. तर चला मग सगळ्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तर ठीक आहे, चला मग आता लाडू उठली असेल, रडत असेल, कारण विराज पण नाही आता. आणि पोरांना मी घेऊन आली होती सोबत माझ्या. चला मग आमचा प्रणय बघा कसा बसलाय पुढे. बरं झालं लाडू झोपलेली आहे अजून. इकडं लाडू झोपली आहे. तर आता आलो आहे घरी. मेथीची भाजी मस्त आहे तिथं भेटली, गावरानी भाजी,
काटे लागल.
भाजी लय भारी आणली हो.
लय मस्त भाजी अगो.
चॉईस कोणाची?
दोन आणल्या बरं का, दोन भाज्या आहे. सगळे ना व्यवस्थित असं पिशव्यांमध्ये ठेवा, लय महाग भाजीपाला आहे.
हे बघ, हे आणलं बघ लसूण.
तर आता आले आहे घरी आणि सहा वाजले आहे. विराजला सोडलं. विराजला तर काही मन नाही लागणार, पण आता कसं एक्झाम आहे आणि तुमचे सगळ्यांचे खूप सारे कमेंट आहे, ताई विराजला पाठवून दे हॉस्टेलला, त्याची एक्झाम आहे. मी सगळे कमेंट तुमचे वाचले आहे आणि तुम्ही सगळे आमच्या दुःखामध्ये सगळे सामील होते. सगळ्यांनी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली पण दिली आहे. मी तुमचे सगळ्यांचे सगळे कमेंट्स मी वाचले आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन ताईंचे, एकच दोनच ताईंच्या कमेंट अशा आहे, असे बोलले आहेत की तुम्ही व्हिडिओ का बनवता, तुम्ही हे सगळे व्हिडिओ का टाकतात. तर कसं आहे ना, हे सगळे व्हिडिओ जे मी बनवले आहे हे म्हणजे आता मी आले, माझ्या वडिलांसोबत मी राहिले, माझ्या वडिलांसोबतच्या काही आठवणी या सगळ्या ह्या चॅनलवर राहिल्या. आणि मोबाईलमध्ये आपण व्हिडिओ जेव्हा ठेवतो ना तर ते कधी डिलीट पण होतात, राहत नाही फोनमध्ये, फोन मेमरीसारखी फुल होते. पण हे यूट्यूब असं एक प्लॅटफॉर्म आहे ना की त्याच्यावर आपण आपली आठवणी असं ठेवू शकतो, म्हणजे नाही का. तर असं म्हणजे तुम्हाला एक सांगते, कोणी तुमची व्हिडिओ बघू किंवा नाही बघू, एक छोटंसं चॅनल बनवून आपण काय केलं आहे काय नाही हे तुम्ही यूट्यूबला असं ठेवू शक, ज्याला ठेवायचं ते ठेवू शकता. पण मी मी तर ठेवणारच. आणि आतापर्यंत मी एवढे व्हिडिओ बनवले आहे, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. मी तिकडनं आले, दादांना घेऊन कितीतरी वेळ हॉस्पिटलला गेले, कितीतरी वेळ आले, काय झालं काय नाही. आता कसं मी समजा कधीतरी बसले आणि मला आठवण आली तर मी माझ्या वडिलांची व्हिडिओ बघू शकते का नाही? हां, आपण फोटो काढता, फोटो काय, फोटोमध्ये काय आठवणी असतात, जेवढे व्हिडिओमध्ये असतात तेवढं फोटोमध्ये नसतात. त्याच्यामुळं मी असे व्हिडिओ बनवले, मी तसे व्हिडिओ बनवले. तर या गोष्टी मला कुणी बोलायच्या नाही, त्या मला मी त्या ऐकून पण घेणार नाही. हो, मी बनवल्या, ते माझे चॅनल आहे, त्या माझ्या आठवणी आहेत माझ्या वडिलांच्या. आणि याच्या पुढे पण जे काही माझ्या लाईफमध्ये होईल, सुख असू दे किंवा दुःख असू दे, मी सगळं हे माझ्या चॅनलवर ठेवणार. मा उद्या माझी मुलंही, माझी आई काय करत होती, कशी होती, काय होती, उद्या मीच ह्या जगात नसेल तर माझी मुलंही मुलंही व्हिडिओ सगळे बघतीलच, हो की नाही? तर ठीक आहे, मला दोन तीन ताईंनी असं बोलले आहे, त्याच्यामुळे मी हा विषय तुमच्यासमोर मांडला आहे. तर ठीक आहे, मला नाही फरक पडत कुणी काही बोलू दे.
तर चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते, ठीक आहे. आणि आता घरामध्ये हे खालचं आवरायचं आहे म्हटलं, हे सगळं आवरलं का मग उद्या थोडंसं सामान वगैरे घेऊन येऊ, कारण आता पाहुणे यायला सुरुवात झाली आहे. आणि दोन ते तीन दिवसांनी दहावा, अकरावा, तेरावा हे सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत आणि सगळ्यांची जिम्मेदारी म्हणजे माझ्यावरच आहे. ठीक आहे, चला मग बाय.